नमस्कार, Divine Decode मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये हस्तरेखा शास्त्राबद्दल आपण माहिती घेतली होती, ज्याच्यामध्ये शास्त्र म्हणजे हे शास्त्र म्हणजे काय, ह्याची पार्श्वभूमी काय आहे, हे ह्याच्यामध्ये काही शास्त्रीय तथ्य खरंच आहे का, या सगळ्याची माहिती आपल्याला इनामदार सरांकडनं मिळाली होती. आजही ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि आजही आपण हस्तरेखा शास्त्राबद्दल अजून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज मी त्यांचं स्वागत करते. नमस्कार सर, तुमचं या podcast मध्ये परत एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण मागच्या वेळी बघितलं होतं की ह्याचा शास्त्रीय आधार किंवा हाताच्या हाताचा किंवा इतर अवयवांचा काय संबंध आहे हे आपण मागच्या वेळी बघितलं. तर ह्या एपिसोडमध्ये मला असा प्रश्न विचारायचा की आपण म्हणतो की मागच्या जन्मात आपण जी काही कर्म केलेली असतात, जे काही आपण चांगली वाईट कर्म केलेली असतात, त्याची फळं आपल्याला ह्या जन्मामध्ये भोगावी लागतात किंवा त्यानुसार आपला आत्ताचा जन्म ठरतो. तर ह्या सगळ्याचा म्हणजे मागच्या जन्माच्या कर्मांचा आणि हस्तरेखाशास्त्राचा काही संबंध आहे का?
निश्चितच आहे. कसं आहे की आपल्या हातावरती रेषा असतात, आपण हे हस्तरेखाशास्त्र म्हणतो, पण हस्तरेखाशास्त्राव्यतिरिक्त देखील या आपल्या हातावरती ग्रहांचे उंचवटे असतात.
हम्म.
म्हणजे जसं की सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे जसे आहेत, नेपच्यून, हर्षल, प्लुटो, तर हे जे बारा ग्रह आहेत, या बाराही ग्रहांची स्थानं आपल्या या छोट्याशा तळव्यावरती असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे जसं आपल्याला पुढं तो भाग येईल तसं मी आपल्याला सम समजावून सांगेल, किंवा मी आता सांगतो की हे कुठं कुठं असतात.
हम्म.
आता आपण जर आपला तळवा घेतला तर तळव्यामध्ये हा जो भाग आहे ह्याला बुधाचा उंचवटा म्हणतात.
हम्म.
हा सूर्याचा उंचवटा आहे म्हणजे सूर्यग्रह.
हम्म.
हा शनीचा उंचवटा आहे म्हणजे इथे शनिग्रह. हा गुरुचा उंचवटा आहे.
हम्म.
त्यानंतर हा जो याला अप्पर मार्क्स म्हणतात, म्हणजे हा वरचा मंगळ, म्हणजे आपला अंगठा आणि तर्जनी यांच्या मधला जो भाग असतो त्याला अप्पर मार्क्स किंवा वरचा मंगळ म्हणतात.
हम्म. हम्म.
तर ह्याच्या बरोबर रिफ्लेक्शनरी असलेला जो हे आहे त्याला लोअर मार्क्स म्हणतात, म्हणजे खालचा मंगळ म्हणतात.
हम्म.
वरचा जो मंगळ असतो तो क्रियाशीलता दाखवतो, कारण तिथे अंगठा असतो.
हम्म.
आपण कुठलीही काम करत असताना आपण क्रियाशीलता म्हणजे आता एखादं काम करतो आपण डन असं म्हणतो, किंवा एखादी मानगुट पकडायची असेल तर आपण हाताचा अंगठा जर नसेल तर आपलं काहीच होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
गुरु द्रोणाचार्यांची कथा आपण ऐकली एकलव्याची, तर द्रोणाचार्यांनी त्याला सांगितलं की ठीक आहे, तू माझ्याकडनं माझा पुतळ्यासमोर उभारून तू कला अवगत केलेली आहेस, मग तुम्हाला तुझा दक्षिणा दिली पाहिजे, गुरुदक्षिणा.
हम्म. हम्म. हम्म.
तर एकलव्य म्हणाला की काय दक्षिणा पाहिजे सांगा. तर ते म्हणाले की ठीक आहे, तू तुझा अंगठा दे. त्याच्या लक्षात आलं नाही की अंगठा जो आहे हा सगळ्यात महत्वाचा असतो, कारण प्रत्यंचा लावण्यासाठी आणि धनुष्य पकडण्यासाठी अंगठा महत्वाचा असतो.
हम्म. हम्म. अंगठा महत्वाचा.
तर गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनापेक्षा या जगात कुठलाही धनुर्धर होऊ नये यासाठी एकलव्याकडून अंगठा मागून घेतला तर अंगठा जो आहे हा आपल्या हातामध्ये अतिशय फार महत्वाचा असतो.
हम्म. हं.
तर तिथं जो आहे त्याला लोअर अप्पर मार्स, वरचा मंगळ, हा खालचा मंगळ, हा जो उंचोटा आहे त्याला चंद्राचा उंचोटा म्हणतात.
हं.
तर चंद्रग्रहाचं आपले जे काही रिफ्लेक्शन असतं ते या बोटवरती जातं.
हं.
हा जो बरोबर चंद्राच्या समोर जो असतो त्याला शुक्राचा उंचोटा म्हणतात आणि शुक्राचं बोट म्हणजे अंगठा असतो नेहमी, असा एक भाग आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर इथं खाली जो आहे इथं नेपच्यून असतो, आपल्या नेपच्यून असतो आणि या याच्यामध्ये प्लुटो असतो या भागामध्ये.
हं.
तर हे जे बाराच्या बारा ग्रह आहेत हे दोन्ही आपल्या हातावरती विद्यमान असतात.
हं.
फक्त हे समजून घेणं फार महत्वाचं असते. याच्यामध्ये हास्यास्पद प्रकार कुठलाच नाहीये. जसं जसं आपले एपिसोड होत जातील, जसं माहिती तसं तसं लोकांना या गोष्टीतला तथ्य कळेल की ही खरोखरच काहीतरी विद्या अद्भुत आहे आणि यातनं माणसाचं काहीतरी चांगलं होऊ शकतं, अशा प्रकारचं.
हं.
आणखीन या व्यतिरिक्त देखील आपल्या हातावरती रेषा असतात, म्हणजे जसे की धनरेषा. आता बऱ्याच वेळेला मी कुठेही गेलो की बऱ्याच लोकांना मी सांगत नाहीये की मी हस्तसामुद्रिक शास्त्राचा माझा अभ्यास आहे किंवा असलं काय मी सांगत नाही. कारण कसं असतंय की पत्रिका प्रत्येक माणसाजवळ असतेच असं नाही.
हं.
मग मी सांगू शकतो वेळ मारून घेण्यासाठी, तुमची पत्रिका घेऊन मग मी आपण बघूया, किंवा एक विशिष्ट वेळ दिलेली असते. आता माझी वेळ साडेचार ते साडेसहा दोन तास फक्त मी बघतो, एरवी मी माझे बाकीचे उद्योग असतात. पण आता हाच बघतो म्हटलं ना की जरा बघा की हात माझा, मग माणसांना भान राहत नाही.
हं.
आपण हॉस्पिटलमध्ये आहे का स्मशान, मी एकदा स्मशानभूमीत गेलो होतो, तिथे जरा माझा प्रॉब्लेम जरा हात बघा की ते स्मशानभूमीत कसं बघणार तुमचा हात. हे असे जे भाग आहेत ना हे येतात. त्यामुळं ह्या प्रत्येक गोष्टीला जशी इतर गोष्टीला नियम असतात तसं हे शास्त्र किंवा ही विद्या जाणून घेण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत, त्या नियमाप्रमाणेच ते बघावं लागते. तर तुम्ही जो म्हटलं की पूर्वसंचित कर्माचा काही भाग असतो का, तर हे जे ग्रह असतात ह्या ग्रहांची उंची किंवा जाडी किंवा त्याच्यामधले जाणवणारी उष्णता जी असते, त्यांचा फुगीरपणा जो असतो किंवा त्यांचा जो चपटेपणा असतो, या सगळ्यावर हे सगळं कशाचं द्योतक आहे, तर हे ग्रह तुमच्या हातावरती चांगले आहेत का नाहीत हे दाखवत असतं.
हं. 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 हं.
एखाद्याच्या हातावरती समजा चंद्र उंचोटा एकदम असा बारीक आहे म्हणा किंवा सपाट आहे, असा फुगीर पाहिजे तो.
हं.
आता हे हा फुगीर आहे, जर असा फुगीर असेल तर तो चांगला असतो.
हं.
जर तो चपटा असेल तर याचा अर्थ काय की त्याची मानसिक स्थिती बरोबर नाही.
हं.
आता एखाद्या हाताच्या पत्रिका हातावरती शुक्र उंचोटा आहे, तो नॉर्मल कंडिशनमध्ये पाहिजे.
हं.
तो जर नॉर्मल कंडिशनमध्ये नसेल आणि तो तर जास्त असेल, उंचोटा फुगीर असेल, तर तो माणूस स्त्रैण स्वभावाचा.
हं.
स्त्रैण म्हणजे काय की उच्छृंखल किंवा स्त्रियांच्याकडे बघण्याची वृत्ती किंवा एकंदरीत ऍक्ट होण्याची जी त्याची हे असते ती फार वाईट पद्धतीची असते.
हं. हं. हं.
म्हणजे अशा माणसांना दरवाजात उभा करून घेऊ नये किंवा घरात त्यांना थारा देऊ नये, अशा प्रकारचे लोक असतात.
हं. हं.
पण आपल्याला हातावरून ते कळतं की ह्याच्या हातावर शुक्र बरोबर नाही आहे, तुम्ही ह्याला घेऊ नका.
हं.
ते आपल्याला अनुभवानेच कळतं की हा माणूस हलकट आहे का चांगला आहे ते, असा तो भाग असतो.
हं.
मग त्यानंतर आता हा अप्पर मार्स आहे.
हा अप्पर मार्स जर चांगला असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये किंवा याच्यामध्ये ऍक्टिव्हनेस जो असतो किंवा कुठल्याही गोष्टीबद्दलची, आता समजा एखादं एक पन्नास किलो ज्वारीचं पोत आहे, ते जर मला उचलायचं असेल तर मला उचलता येणार नाही.
हं.
माझी कॅपॅसिटी किती, मी वीस किलो पंचवीस किलो उचलू शकतो.
हां.
पण ज्याचा ऍक्टिव्ह मार्स चांगला असतो तो माणूस पन्नास किलोचं पोतं सहजी उचलू शकतो, हे मी बघितलेलं आहे.
हं, हं.
मग अशा पद्धतीने हे जे ग्रहांचे उंचवटे असतात हे आपल्या पूर्वसंचित कर्माप्रमाणेच येत असतात. म्हणजे त्याचा जो आता मगाशी मी सांगितलं की फुगीरपणा असेल किंवा त्याचा चपटा झाला असेल किंवा तो क्रॉस झाला असेल, ह्या क्रॉस लाईन्स असतात त्याच्यामध्ये, त्या क्रॉस लाईन्स जर का त्या उंचवट्यावरती झालेली असतील तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये निरनिराळे खडतर प्रसंग येऊ शकतात.
ओके. हं, हं. हं, हं.
मग ते त्या त्या ग्रहाच्या उंचवट्याच्या संदर्भात असतात. अशा पद्धतीने ते रिफ्लेक्शन्स बघायचे असतात.
म्हणजे थोडक्यात आत्ता जी आपल्या हाताची स्थिती असते किंवा उंचवटे असतील, जे काय असेल ते आपल्या पूर्वकर्मावर आधारित असतं.
हा, आधारित, अगदी बरोबर आहे, या पद्धतीने असतं.
ओके. सर, असं म्हटलं जातं की आपल्या हातावर ना शंखचक्र असतं, तर ते खरं आहे का?
हो.
म्हणजे त्यामध्ये कितपत तथ्य आहे?
हा, ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येक व्यक्तीचे जे अग्र असतो त्या अग्रावरती शंख आणि चक्र ही चिन्ह असतातच.
हं. हं, हं.
आता त्याच्यामध्ये कसं आहे की एक जागतिक नियम आहे की तो सायन्सनं सुद्धा मान्य केलेला आहे, पोलीस खात्यानं सुद्धा तो मान्य केलेला आहे. अगदी तुम्हाला अगदी ऐकून आश्चर्य वाटेल की पूर्वीच्या काळी सरकारी अधिकारी किंवा रॉ मध्ये म्हणा किंवा पोलीस खात्यामध्ये एखाद्या व्यक्तीची जर भरती करायची असेल तर त्या व्यक्तीच्या हाताचे पंजे अगोदर दोन्ही घेतले जात असत आणि म्हणजे हाताचे पूर्ण हाताचे पंजे घेतले जात असत.
हं, हं. थंब. बरोबर. हं. ओके.
मग नंतर मग काही लोकांनी विरोध केल्यानंतर फक्त ते दोन हाताचे अंगठ्याचे घेतले जात.
हं.
आज सुद्धा तुम्हाला सांगतो की आपले जो डावा हाताचा अंगठा असतो तो जगातल्या कुठल्याही व्यक्तीशी मॅच होत नाही.
घेतलं जातं. हं, हं. ओके.
निसर्गाची केवढी मोठी किमया आहे. आपले आपला फेस असतो, जो चेहरा असतो, असे दहा प्रकारचे चेहरे असणारे सेम व्यक्तिमत्व या जगामध्ये असतात.
हं, हं. आहेत. हो.
पण डाव्या हाताचा आपल्या हातावरती अंगठ्यावरती जी काही वलय चिन्ह असतात अशी चिन्ह असणारी व्यक्ती जगात दुसरी कुठलीही नसते, जगामध्ये नसते.
हं, हं. हं, हं.
म्हटल्यानंतर परमेश्वराची या बाबतीतली क्रिएटिव्हिटी केवढी मोठी आहे.
हं, हं.
त्याला काहीतरी यातनं सांगायचं आहे की तू एक मा मी निर्माण केलेलं, म्हणजे परमेश्वर म्हणेल की मी निर्माण केलेलं तू एक नवीन प्रॉडक्ट आहे की त्या प्रॉडक्टचा आणखी इतर प्रॉडक्टचा काही संबंध नाही.
हं.
त्याचं जे चिन्ह आहे ते म्हणजे आपल्या डाव्या हातावरची ही निशाणी असते. अशाच प्रकारानं आपल्या हातावरती बोटावरती अगदी जे अग्र असतं या अग्रावरती ही चिन्ह असतात.
हं, हं.
मग याच्यामध्ये कसं असतं, हे जे सर्कल असतात आपल्या जी वलय दिसतात, ती वलय जर गोल झाली तर त्याला चक्र असं म्हणतात, आणि ही वलय जर का तुटली मध्ये तर त्याला शंख असं म्हणतात.
ओके. हं, हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
आणि जर का त्या वलयांचा चौकोनी आकार झाला साधारणपणानं तर त्याला शुक्ती असं म्हणतात.
हं. हां.
शुक्ती म्हणजे काय की शक्तीचं प्रतीक असलेली ती शुक्ती. तर शंखांचं प्रमाण जर आपल्या हातावरती जास्त असेल जर का दहाच्या दहा शंख असतील तर तो माणूस वैर विरागी असतो, विरागी तत्वज्ञानी असतो.
हम्म.
भगवान गौतम बुद्धांच्या हातावरती दहा शंख होते असं म्हटलं जातं.
हम्म.
आता भगवान बुद्धांचा हात बघण्या एवढं काय माझी पात्रता नाही, किंवा आपण आज मोठ्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतात बऱ्याच वेळेला. आपण प्रत्येक गोष्टीत हे पाप दाखवणार ते श्राद्ध करा असं आपण प्रत्येकाला म्हणू शकत नाही.
हम्म.
तसंच एखाद्या हातावर व्यक्तीच्या हातावरती जर दहा चक्र असतील तर तो चक्रवर्ती राजा असतो.
हम्म.
किंवा आता आता समजा एक संपूर्ण जगातली जेवढी संख्या आहे त्या संपूर्ण जगातल्या संख्येतल्या लोकांच्या एक दहा हजार लोकांच्या हातावरती दहाच्या दहा चक्र आहेत तर ते चक्रवर्ती राजा होणार आहेत का? नाही होणार.
नाही.
कालसापेक्ष या ज्या गोष्टी आहेत या आपण बघितल्या पाहिजे.
हम्म.
कालसापेक्ष म्हणजे काय की तो राजासारखं जीवन जगतो, म्हणजे त्याची लायकी कदाचित काही नसेल, तो कदाचित गावगुंड असेल किंवा कदाचित काही काम न करणार असेल किंवा त्याचे निरनिराळे कुठले नाही त्या प्रकारचे धंदे असतील, पण तो राजासारखा जगत असतो.
हम्म. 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 म्हणजे आपण म्हणू शकतो की मानसिकतेवर अवलंबून आहे किंवा त्याच्याशी जोडलं गेलेलं आहे.
हा हा मानसिकता असं नव्हे तर त्याला ईश्वराकडनं, निसर्गाकडनं किंवा परमेश्वराकडनं जे काही द्यायचं आहे भरभरून ते त्याला त्याच्या जन्मामध्ये कोणत्याही स्वरूपात मिळत असतं.
हम्म. हम्म. मिळू शकतो. बरोबर.
नीतीचा सिद्धांत आहे तुम्हाला सांगतो की आपल्याला कोणती गोष्ट जरी मिळणार असेल तर त्यासाठी विवक्षित असा एक काळ ठरलेला असतो, त्यावेळेलाच ती व्यक्ती आपल्यासमोर येते.
हम्म. हम्म.
आज मी तुमच्या चॅनलमध्ये आलोय, आज माझ्या वयाच्या जवळपास अठ्ठावन्न साठच्या दरम्यान आलोय, मी याच्यापूर्वी का आलो नाही?
हम्म. हम्म.
तुमची माझी ओळख आत्ताच का झाली? या साध्या साध्या गोष्टी अशा आहेत.
प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण आहे.
ती कार्यकरण भाव असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. पावसाळा आला म्हटलं की लगेच पाऊस सुरू होत नाही, पण पावसाळा आला म्हटलं की पावसाची चिन्ह आपल्याला दिसायला लागतात की सूर्य ढगाच्या आड जातो, हवामान एकदम मळब येतं, आपल्याला फील वेगळा असतो.
हम्म. चाहूल लागते. हम्म.
नंतर बदादा पाऊस पडायला आपली परिस्थिती वाईट होती, गोष्ट वेगळी आहे. पण तो एक काय असतं त्याला आपल्या मनाला एक असा आनंद येत असतो की आता पावसाळा सुरू होणार. मग पावसाळा सुरू झाला की आपली सुरू होतं की काय चिकचिक आहे, काय आहे, केव्हा एकदा पावसाळा संपतो.
हम्म. हम्म.
म्हणजे माणसाची प्रत्येक गोष्टीतली टेंडन्सी जी आहे ती टेंडन्सी दाखवण्याचं जे प्रमाण आहे ते आपला हात दाखवत असतो.
हम्म. ओके.
पत्रिका एक वेळ चुकू शकते लक्षात घ्या माणसाची, कारण पत्रिकेमध्ये कसं आहे की टाइम टू टाइम पाहिजे.
हम्म. हम्म.
जन्म त्या व्यक्तीचा एक किंवा एक ते दीड मिनिटाचा फरक जर पडला तर त्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये फरक पडू शकतो, पण हाताच्या चिन्हामध्ये काही फरक पडत नाही.
हा. पत्रिका बदलू शकते. फरक पडतो.
पण सेम लेवलची आता मी बोललो की दहा चक्र असेल दहा हजार लोक, तर ते दहा हजार लोक काही चक्रवर्ती होऊ शकणार नाही, पण त्यांची लाईफस्टाईल ती असते.
हम्म. तशी असते.
याच्यामध्ये ठरलेलं असतं की एक चक्र असेल तर काय असतं, दोन चक्र असेल तर काय असतं, तीन शंख असेल तर काय असतं, चार शंख असेल तर अर्थ हे वेगवेगळे आहेत.
हम्म. प्रत्येकाचा अर्थ वेगवेगळा आहे.
हे आपण नंतर आपण पुढच्या याच्यामध्ये आपण जाणून घेऊ शकतो.
हम्म. म्हणजे असं गरजेचं नाही की आपल्याला आता दहा बोट आहेत म्हटलं प्रत्येक बोटावर शंखच असला पाहिजे किंवा प्रत्येक बोटावर.
असं काय नाही, लक्षात घ्या की ईश्वरानं जी काही रचना आपल्या हाताची करायची ठरवली ती त्याने करून ठेवली. आता एक साधी सोपी गोष्ट सांगतो, आपल्याला चहा करायचा असेल तर आपण जर प्लॅनिंग करतो की किती कप ठेवला पाहिजे, किती लोक आले, त्यामध्ये साखर किती घालायला पाहिजे, दूध किती घालायला पाहिजे. प्लॅनिंगशिवाय आपण काही करत नाही. जी गोष्ट चहा सादर करण्यामध्ये असते तीच गोष्ट मोठे मोठे प्लॅन्ट्स जेव्हा तयार होत असतात, मोठे मोठे रस्ते जेव्हा तयार होत असतात, मोठे मोठे बिल्डिंग जेव्हा होतात, तेव्हा त्याचं प्लॅनिंग होत असते.
हम्म.
मग आपला जो देह आहे हा आपल्याला जरी आई वडिलांच्याकडून मिळत असला तरी ह्याच्याबद्दलचं जे प्लॅनिंग आहे हे प्लॅनिंग कोणतरी अद्भुत शक्ती करत असते आणि तिच्या प्लॅनिंग प्रमाणे ती आपल्याला या जगामध्ये आणून सोडत असते.
हम्म.
आईबाप एक प्रकारचं आयुष्य जगत असले तरी त्यांची मुलं त्याच प्रकारचं आयुष्य जगत असतील असं काही नाही.
असं नसतं, बरोबर.
म्हणजे काही काही लोकांचं मी असं बघितलं की आई वडील अतिशय वाईट परिस्थितीमध्ये होते आणि त्यांची मुलं अतिशय मोठ्या ह्याच्यावरती गेली.
हम्म.
मग असं कसं काय बरं?
हम्म.
एखाद्या व्यक्तीचे आई वडील अतिशय अशिक्षित असतात पण मुलं मात्र डॉक्टरेट करतात किंवा म्हणजे मोठे मोठे यशाची शिखरं गाठतात, तर त्यांचं जे दैव आहे ते वेगळ्या प्रकारचं असतं.
हम्म. हम्म.
भगवान श्रीकृष्णांचा जन्म वासुदेव आणि देवकीच्या पोटी झाला, पण वासुदेव आणि देवकींची पात्रता काय होती तर भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारे ते सत्पुरुष होते किंवा ते एक जोडपं होतं.
हम्म.
पण त्यांच्याएवढी त्यांची योग्यता होती का? नाही.
हम्म.
पण त्यांच्या हातावरती कुठेतरी त्याचा सिग्निफिकन्स हे शंभर टक्के असणार, कारण आज ते अस्तित्वात नाही आहेत त्या शक्ती किंवा त्या व्यक्ती, आपण ते सांगू शकत नाही.
हम्म.
पण याचा सिग्निफिकन्स असा आहे की त्या व्यक्तींच्या हातावरती तेवढ्या तोलामोलाची चिन्हही असतातच, तरच ह्या गोष्टी होतात, असा भाग आहे.
हम्म. आपण जो म्हणतोय की शंखचक्र आणि त्याला इतकं महत्व आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात त्याला एवढं त्याच्या आयुष्यावर एवढा जास्त फरक पडत असतो, त्या प्रत्येकाचा काही वेगळा वेगळा अर्थ आहे का? म्हणजे शंख असलं तर त्याचा काय अर्थ असू शकतो किंवा?
आता शंख जे आहे, जर का आता विषम प्रमाणामध्ये जर शंख असतील, आता एखाद्या व्यक्तीच्या हातावरती दोन शंख आहेत तर तो दोन शंख जो ज्याच्या हातावरती असतात त्याला कमवून खाणारा माणूस असतो, तो कमवून खातो.
हम्म. हम्म. हा.
आणि ज्याच्या हातावरती पाच पेक्षा जास्त शंख असतात त्याला अक्षरशः बऱ्याच वेळा शंख करायची पाळी येते.
हम्म.
म्हणजे सगळ्या बाबतीत शंखाचं, म्हणजे त्याच्याकडे पैसे असले तरी शंखच असतो त्याचा चालू, आणि पैसे नसले तर काय बोलायचं कामच नाही, अशा प्रकारचं.
ओके. हम्म.
आणि चक्र ज्यांच्या हातावरती जास्त असतात, असं मानलं जातं की चक्रचिन्ह असणे हे फार भाग्यवान व्यक्तींचं लक्षण असतं, पण ते प्रत्येकाच्या वाट्याला गेलेच असं नाही.
हम्म. भाग्याचं आहे. ओके. हम्म.
मग आता एखाद्या व्यक्तीच्या हातावरती नऊ बोटावरती नऊ शंख आहेत आणि एकच चक्र आहे, तो सुद्धा चक्रवर्ती राजाप्रमाणे राहत असतो.
हम्म. ओके.
आणि ज्याच्या हातावरती नऊ चक्र आहेत आणि एक शंख आहे तो सुद्धा चक्रवर्ती राजाप्रमाणेच राहत असतो, किंवा इतकं महत्व की तेव्हा तो त्या पद्धतीची सुख उपभोगत असतो.
हम्म. इतकं त्याला महत्व आहे. हम्म.
मग ते त्याला सुख फुकटचं मिळत असेल, मी मगाशी बोललो तेव्हा तो कोणत्याही मार्गाने मिळत असेल, पण तो राजासारखा राहतो ना, मग झालं.
हम्म. बरोबर. हम्म.
बाहेर एवढ्या मोठ्या मोठ्या चेन घालायच्या, मोठ्या मोठ्या लॅविश कारमध्ये हिंडायचं, आपण ह्याची काही लायकी नाही आहे आणि कसं हिंडते बघ, का हिंडते?
हम्म. हा.
तर परमेश्वरांचा तो लेखा जो काय जो आहे त्याच्या हातावरती तो अगोदर कुठेतरी चित्रित केलेला आहे, कारण त्याच्याच योग्यतेची असलेली, त्याच्या बुद्धिमत्तेची असलेली इतर माणसं तेवढे मिळवू शकत नाही, मग त्यालाच का मिळतं ते?
हम्म. हम्म.
अशा गोष्टी ज्या असतात ना, हे हस्तस्मृतिक शास्त्र आपल्याला कारण असू शकते.
त्यामागे हे एक कारण असू शकतं.
आपल्या हस्तरेखा शास्त्रामध्ये सर हाताच्या आकाराला किती महत्व आहे, म्हणजे ते आपण किती महत्वाचं ठरतं?
हाताचा आकार जो आहे हा तर सगळ्यात महत्त्वाचा असतो. हाताचे विविध प्रकार आहेत, मी आपल्याला ते सगळं नंतरच्या एपिसोडमध्ये समजावून सांगणारच आहे.
हम्म.
पण त्यातल्या त्यात कसं आहे की हाताचा आकार जो असतो त्या आकारमानावरती सुद्धा बऱ्याचशाच गोष्टी असतात की आता आपण एखाद्या व्यक्तीचं वर्णन करायचं म्हणलं तर ते सढळ हाताचा माणूस आहे.
हम्म, हम्म.
नेमकं सढळ हाताचा माणूस म्हणजे काय की जो सढळपणानं किंवा भरपूर लोकांना काहीतरी देत असतो तो सढळ हात असतो.
हम्म.
म्हणजे एखादा माणूस कंजूस असेल तर त्याच्या हाताची जर ठेवण जर आपण सर्वसाधारण बघितलं तर तुम्ही सुद्धा आता हा एपिसोड संपल्यानंतर जाऊन बघा, तुमच्या सहवासातले चिक्कू असणारा एखादा माणूस असेल तर त्याचा हात जाऊन बघायचा, त्याचा हात सुद्धा असा आकुंचित असल्यासारखा असतो, म्हणजे असा जसा तो विस्तीर्ण नसतो, त्याची देण्याची प्रवृत्ती सुद्धा त्या प्रमाणात झालेली असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण आपल्या संपूर्ण शरीराचं रिफ्लेक्शन जे आहे ना ते आपल्या हातामध्ये असतं.
ओके.
आपण कोणत्याही व्यक्तीला नेहमी हस्तांदोलन करतो, ही इंग्लंड अमेरिकेकडून आलेली परंपरा आहे.
हम्म. हम्म.
पण तसं या निमित्ताने मला सांगायचं आहे की हे अजिबात चुकीचं लक्षात ठेवा. आपण कुठल्याही व्यक्तीच्या हातात आपला हात अजिबात देता कामा नये.
हम्म.
आपला हात फक्त स्त्रीनं आपल्या पतीच्या हातात दिला पाहिजे आणि आपल्या आई वडिलांच्या, इतर कोणाला हस्तांदोलन करू नये. कारण का तर आपल्या शरीरातल्या ज्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह शक्ती असतात त्या पॉझिटिव्ह शक्ती ज्या असतात ना ते त्या व्यक्तीकडे जात असत नाही.
एनर्जी. ओके.
आणि ती जर व्यक्ती त्या लायकीची नसेल, त्या योग्यतेची नसेल तर आपली शक्ती त्या बाबतीत खर्च होत असते आणि त्या व्यक्तीचे जे निगेटिव्ह फोर्सेस आहेत ते आपल्याकडे ॲटोमॅटिकली येतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही जर वातावरणाचा जर प्रभाव बघितला तर थंडीमध्ये आपल्या शरीरातला कुठला भाग भाग पर्यंत थंड पडतो सांगा? हात.
हात, बरोबर.
आपले हात पर्यंत थंड पडतात.
हम्म.
माणसाचा मेंदू थंड पडतो असं म्हणणे, मेंदू एकदाच थंड पडतो, त्यानंतर त्याचं अस्तित्व संपतं.
हम्म.
पहिल्यांदा हात थंड पडतो.
हात.
गरम झालं आपण चटका बसायचं म्हटलं, आपण हात असा चटका घेतो तर चटका बसतो.
हम्म.
म्हणजे जे काही आपल्या शरीरातली कार्यकरण भावाची किंवा कार्यशैली जी असते ते नेहमी आपले हातच करत असते.
हम्म.
इतर आपण पायानं काही करू शकत नाही, पायानं फक्त आपण चालतो, व्यायाम करतो, पण हातानं आपण प्रत्येक गोष्ट करत असतो.
हम्म.
म्हणून हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये हाताची जी ठेवण आहे तिला फार महत्व आहे.
हम्म.
एखाद्या सर्वसाधारण भाषेत जर का सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीचा हात लांब सडक असेल, असं निमुळता असेल तर निमुळत्या हाताची असलेली व्यक्ती जी असते ती अतिशय भावनिक असते.
हम्म. हम्म.
इतकी भावनिक असते की तिला कोणी फसवू शकते. आणि एखाद्या व्यक्तीचा हात जर असा पसरट असेल, एकदम मोठा असेल असा पसरट, तर तो सुद्धा त्रासदायक असतो.
हम्म.
तर ती व्यक्ती गुंड प्रवृत्तीची असते.
हम्म. म्हणजे आपल्या हाताचे आकार आपला स्वभाव ठरवत असतात.
असं असतं, स्वभाव ठरवत असतात. म्हणजे इतर बऱ्याचशाच गोष्टी अवलंबून असतात, म्हणजे नुसतं त्याच्यावरती जाऊन चालत नाही.
पूर्णपणे.
तर त्या त्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरून हाताचा आकार जो असतो तो फार महत्वाचा असतो.
हम्म.
हात लहान आहे का, आखूड आहे का, उंच आहे का, लांब, निरनिराळे प्रकार असतात.
त्यात पण म्हणजे सर प्रकार असतात की? हा.
ते कोणकोणते असतात आपण थोडक्यात जाणून घेऊ शकतो का म्हणजे?
पहिलं म्हणजे निमुळता हात.
हं, हं.
आता आपल्याला मी बोललो ते निमुळता हात जर असेल तर तो भावनिक प्रकारचा हात असतो.
हं.
त्यानंतर असा जर का पसरट हात असतो, पसरट हात हे दुसरा नंबर झाला.
हं, हं.
त्यानंतर आखूड हात, लांबटच्या विरोधात आखूड म्हणजे ही बोटं जी आहेत ना ही ही नॉर्मल. आता हे लांबट हात केव्हा ठरवायचा असतो तर आपला जो तळवा आहे या तळव्याच्या उंची एवढी जर पोटाची उंची असेल तर तो हात तो लांबट आकाराचा हात ठरवायचा.
ओके. हं, हं.
आता जर तुम्ही माझ्या हाताकडे बघितलं तर ही उंची आणि माझ्या बोटाची उंची यात फार फरक आहे.
होय.
म्हणजे माझा हात निमुळता नाहीये.
हं, हं.
मग काय की समतुल्य आहे, म्हणजे समप्रमाणात आहे.
हं, हं.
समप्रमाणापेक्षा जरा म्हणजे तो असा लांबट पण नाही आहे आणि एकदम आखूड पण नाही, तर तो दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
हं.
पण जो निमुळता असतो त्यामध्ये आपल्या हाताचा तळवा आणि ती बोटांची उंची हे एकसारखी असते.
हं, हं.
एवढा मोठा तर तुम्ही रेखा ही जी नटी आहे आपण आपण बघतो त्यांचा जर हात तुम्ही बघितला तर तो पूर्णपणे निमुळता आहे.
हां. हं.
अमिताभ बच्चन महा बिग बी त्यांचा पण हात अतिशय निमुळता.
हं.
ह्या निमुळत्या हाताचे लोकांचं एक वैशिष्ट्य काय असते की यांची ग्रास्पिंग कॅपॅसिटी जी असते ना ती अलौकिक असते.
हं, हं.
अलौकिक म्हणजे कोणती गोष्ट ते पटकन ऍक्सेप्ट करू शकतात.
हां.
कुठल्याही गोष्टीचं ना एकापेक्षा जास्त वेळा सांगावं लागत नाही. हे त्यांना म्हणजे तावर ताकद ओळखणे, एक्स हां हां एक्सप्रेशन्स देणे हे जे आहे ना हे त्यांच्या आयुष्यामध्ये होत असतं.
त्यांची आकलन क्षमता चांगली असते. हं, हं.
पण हे एक्सप्रेशन्स देणे किंवा भावना समजून घेणे यामध्ये कसं असतं की हे लोक भावनेमध्ये वाहून सुद्धा जात असतात.
हं. हं.
आणि त्या बाबतीत आता त्या दोघांचं जर आपण लाईफ जर आपण इमॅजिन केलं तर ते काय आपल्याला बाकी सांगायची जरूर नाही, अशा प्रकारचा भाग असतो.
<chuckles> हां. आज आपण खूप वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेतली हस्त अ, हस्तरेखाशास्त्राबद्दल. धन्यवाद सर, आज तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला वेळ देऊन इथे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
आपण पुढच्या भागामध्ये नक्कीच याविषयी अजून सखोल माहिती घेणारच आहोत. तर आज आपण हस्तरेखाशास्त्राविषयी अजून अ, खोलवर माहिती घेण्याचा प्रयत्न केला. पुढच्या भागामध्ये आपण हाताप्रमाणेच हाताच्या अ, हाताची त्वचा असेल किंवा अजून काही त्याच्यामध्ये एलिमेंट्स असतील, प्रकार असतील, ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर आपल्यासोबत आहेतच. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा तुमचा एखादा अनुभव आम्हाला सांगायचा असेल तर नक्कीच कमेंट करून कळवू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.